नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. निरामय हॉस्पिटल येथे महिला दिनानिमित्त मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन तसेच महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मेडिकलचे डायरेक्टर डॉक्टर संदीप पाटील, डॉक्टर पुष्पराज स्वामी, डॉक्टर सिद्धार्थ निकम, डॉक्टर सतीश पाटील, डॉक्टर स्वप्नील सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली निरामय मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे महिलांसाठी मातृत्व शिबिर तसेच नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी या मोफत शिबिरात बीपी तपासणी, रक्तातील साखर तपासणी, विविध आजारांचे निदान करणे, मोफत रक्त तपासणी, स्त्रीरोग तज्ज्ञ सल्ला, मोफत डोळे तपासणी, मोफत दंतरोग तपासणी. ऑल इंडिया केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष जगन्नाथ अप्पा शिंदे यांच्या मार्फत मोफत औषधांचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे माजी नगरसेवक गटनेता संतोष अप्पा तरे, प्रदेश अध्यक्ष डॉक्टर सेल एनसीपी डॉक्टर मनोज जगनीत, जिल्हाध्यक्ष डॉक्टर सेल एनसीपी विनय पाटील, डोंबिवली विधानसभा अध्यक्ष डॉक्टर सेल एनसीपी संचिता चिलप, कल्याण पूर्व विधानसभा अध्यक्ष डॉक्टर सेल एनसीपी घेरवार, कल्याण पश्चिम विधानसभा अध्यक्ष डॉक्टर सेल एनसीपी प्रदीप वने, समाजसेवक मनोज पवार, लॅब ऑपरेटर हर्षा पवार, रोजगार स्वरोजगार विभाग जिल्हा अध्यक्ष स्वप्नील विश्वनाथ सूर्यवंशी, भीमसेन पाटील, कल्याण पश्चिमचे विधानसभा अध्यक्ष नरेश पाटील, विधानसभा सचिव अरुण पाटील, विधानसभा उपाध्यक्ष प्रभाकर पाटील, डोंबिवली पश्चिम विधानसभा अध्यक्ष मंगेश जाधव, वडाध्यक्ष स्वाती चंद्रकांत गरुड आदी मान्यवर यावेळी या कार्यक्रमाला आपली उपस्थिती लावली होती. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. आलेल्या मान्यवरांचे स्वागत डॉक्टरांनी केले.
माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, महाराष्ट्राचे राज्य प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब आणि कल्याण डोंबिवलीचे अध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि संतोष तरे आप्पा तरे सर आणि डॉक्टर विनय पाटील सर आणि निरामयचे संस्थापक डॉक्टर अनिल पाटील, संदीप पाटील साहेब यांच्या सर्वांचं मी मनापूर्वक आदर मनापूर्वक आभार मानतो की त्यांनी आजच्या आठ मार्च या राष्ट्रीय महिला दिनानिमित्त या एवढा सुंदर आणि एवढा चांगला कार्यक्रम त्या लोकांनी इथं आज केला आहे. आणि सकाळपासून बरेचसे पेशंट इथे येऊन बघून गेले, आपले आपले जे काही रोग त्यांनी इथं आज तपासणी करून गेल्या, रोगाची तपासण्या करून गेल्या, ब्लड प्रेशर असो, थायरॉइड असो, ब्लड इन्व्हेस्टिगेशन असो. आणि ह्या टिटवाळा शहरासारखं एक सुंदरसं हॉस्पिटल, निरामय हॉस्पिटल या लोकांनी आज इथं उभं केलं. मी खरंच आपा तरे आप्पांचं आणि पाटील सरांचं आणि डॉक्टर स्वामींचं मनापासून आभार मानतो की इतकं सुंदर आणि सुसज्ज हॉस्पिटल ते इथं तळे टिटवाळा स शहरामध्ये चालवतात. आणि त्यात आमचे राष्ट्रवादी डॉक्टर सेलचे कल्याण डोंबिवलीचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर विनय पाटील यांनी हा अ, सह सहकार घेतला आणि ते पुढाकार घेतला आणि त्यांनी हे आज इथं शिबिर अ, आयोजन केलं. त्याचं त्याच्यामुळं पण त्यांचे मी स- मनापासून धन्यवाद घेतो. आणि आलेल्या इथल्या सर्व लोकांना मी अ, व तुम आलेले सर्व माझे सहकारी किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे जितके सहकारी आहेत आणि प पत्रकार मित्र, तुमचं पण मी आ- इथं आभार मानतो की तुम्ही आज इथं आलात आणि आमची मनोगत मी आज माझ्या मनातले जे मनोगत इथं मी व्यक्त करतो ते तुम्ही लोकांपर्यंत पोहोचताल म्हणून मी तुमचे अ, धन्यवाद मानतो. Thank you.
बोला.
मैं डॉक्टर सुरेखा जाजू, बेबीश्वर आई वी एफ सेंटर की तरफ से आज महिला डे के उपलक्ष्य में मैं यहाँ पर निरामय हॉस्पिटल में अपना सेवा देने आई हूँ. इस निरामय हॉस्पिटल में सभी महिलाओं को मैं पहले तहे दिल से उनको आज की शुभकामनाएं देती हूँ कि आप लोगों ने आज यहाँ पर इतना अच्छा कार्यक्रम किया. इसमें पेशेंट्स लोगों को भी आपने चेकअप किया और हर तरह से आपने इसमें सुविधाएं भी दी. धन्य है निरामय डॉक्टर निरामय हॉस्पिटल के सभी स्टाफ लोग, सभी डॉक्टर्स कि इसी तरह से ये अपना चालू रखेंगे. और महिला के लिए मैं इतना ही संदेश देती हूँ कि मैं खुद एक महिला डॉक्टर हूँ और महिला में फ्री मातृत्व शिविर का हमने यहाँ पे आयोजन किया है, जिसमें कि जिनको संतति नहीं होती है, काफ़ी कुछ इलाज के कारण वो घर बैठ जाते हैं, उन्हें एडवांस क्या टेक्निक है ये मालूम नहीं. इसलिए हम लोग अपने सेंटर की तरफ से आज यहाँ पे डॉक्टर लोगों ने हमें बुलाया है, तो मैं उन्हें बेसिकली मार्गदर्शन देती हूँ कि इसमें जो भी एडवांस टेक्निक है ये हम इन्हें बताएंगे ताकि वो अपने मातृत्व के लिए बहुत अच्छे से, यानी अपना जिनको बच्चे हुए हैं, जिनको नहीं हो रहे हैं, उनके लिए ये बहुत अच्छा आज का बहुत अच्छा मौका है. मैं मानती हूँ कि डॉक्टर साहब ने आज जो कार्यक्रम यहाँ रखा है उसके मार्फत मैंने बहुत सारे लेडीज़ को यहाँ पे बताया है कि हम किस तरह से हम लोग जिनको टेस्ट ट्यूब बेबी के बारे में बहुत कुछ अफवाहें है तो उसको हम लोग हटा के उसमें से किस तरह से हम लोग अपने घर में खुशी लेके जा सकते हैं. बहुत अच्छा सा ये कार्यक्रम हुआ है, इसके लिए मैं धन्यवाद देती हूँ. आगे और मार्गदर्शन करते रहूँगी इसी तरह से. धन्यवाद, thank you.
आज आठ मार्च दोन हजार पंचवीस जागतिक महिला दिनानिमित्त आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचे रोजगार स्वयंरोजगार सेल आणि डॉक्टर सेल यांच्या वतीने आज आपल्या इथे निरामय हॉस्पिटलमध्ये डॉक्टर संदीप पाटील यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली आपण हा मेडिकल कॅम्प आपण इथे भरवला. लोकांना आपण अ, आरोग्य शिबिर भरवून अ, मोफत औषधं वगैरे, त्यामध्ये बऱ्याच प्रमाणे लोकांचा सहभाग वगैरे झाला. इथे डॉक्टरनी इथे डॉक्टर लोकांचे बी पी तपासले, त्यानंतर डायबिटीससाठी ब्लड वगैरे टेस्ट केलं, थायरॉईडचे वगैरे टेस्ट वगैरे होतं. अशा बऱ्याच प्रकारच्या टेस्ट इथे झाल्या. लोकांचा चांगला प्रतिसादसुद्धा इथे मिळाला. आणि सर्वात महत्त्वाचं, जगनीस आमचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर जगनीस सर इथे आले, त्याबद्दल त्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. असंच आम्हाला सहकार्य करत राहा आणि आपले अ, कल्याण डोंबिवली जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर विनीत पाटील सर यांनी आम्हाला सतत प्रयत्न करून त्या- आम्ही त्यांच्याकडे मागणी केली, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि आपले जिल्हाध्यक्ष डॉक्टर जगन्नाथप्पा शिंदे साहेब यांनी आम्हाला औषधं उपलब्ध करून दिली, त्यामुळे आम्ही त्यांचे पण भरपूर आभारी मानतो. त्याचबरोबर आपले निरामय हॉस्पिटलचे जे डॉक्टर आहेत त्यांनी सुद्धा भरपूर सहकार्य केलं. असं सहकार्य आम्हाला लाभो त्यांचं आणि लोकांची जनसेवा करण्याची आम्हाला संधी मिळो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटी जाता जाता मोठी व्यक्ती म्हणजे आपले इथले माजी नगरसेवक संतोष अप्पा शिंदे, म्हणजे आपण कार्यसम्राट त्यांना म्हणू की त्यांचं प्रत्येक कामामध्ये मोलाचा सहभाग असतो आणि या टिटवाळ्यामध्ये कार्यसम्राट म्हणून त्यांचं नाव आहे आणि त्यांच्यावर आम्ही काम करतो, हा खरोखर आम्हाला अभिमान आहे. आणि माझं एक स्वप्न असं होतं की म्हणजे फार वर्षापूर्वी मी त्यांच्याशी बोललो होतो की आपण आपल्याला एक हॉस्पिटल इथे टिटवाळ्यामध्ये सुरू करायचं, जे गोरगरीब आहे, जे लोक हॉस्पिटलपर्यंत पण पोहोचत नाही, मध्येच कुठेतरी त्यांचा प्राण जातो, पण कुठेतरी म्हणतात परमेश्वराने त्यांना सांगितलं आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला इथे एक हॉस्पिटल मिळालं आणि लोकांची सेवा करता. खरोखर आप्पा पूर्ण टिटवाळ्याच काय पूर्ण भारत तुमच्या पाठीशी आहे, कारण तुमचे विचार फार चांगले आहेत. आम्ही तर सदैव तुमच्याबरोबर आहोत. तुम्ही पत्रकार मंडळी आलात, आमचे चार शब्द ऐकून घेतले, लोकांबरोबर मांडणार आहात, त्याबद्दल तुमचे पण आम्ही आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.